ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ABP माझावर तुम्ही पाहत आहात गाव तिथे माझा. घेऊयात सुपरफास्ट आढावा. नाशिक जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा नयना गावित लग्नाच्या बेडीत अडकलेल्या आहेत. मूळचे विरारचे रहिवासी असणारे विवेक मिश्रा यांच्याशी नयना यांचा विवाह संपन्न झाला. मुंबईच्या विल्सन कॉलेजमध्ये असताना नयना आणि विवेक यांची ओळख झाली होती. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. विवेक यांचा मुंबईमध्ये जाहिरातीचा व्यवसाय आहे, तर नयना गावित या माजी आमदार निर्मला गावित आणि कन्या यांच्या कन्या आहेत, तर माणिकराव गावित यांच्या त्या नात आहेत. राज्याचे जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी बुलढाणा जिल्ह्याचा दौरा करून सिंचनाच्या आणि जलयुक्त शिवाराच्या विकास कामांची पाहणी केली. खामगावमधून त्यांच्या दौऱ्याला सुरुवात झाली. खामगावातील जनुना अटाळी, आंबेडकाळी या भागातील कृषी जलसिंचन आणि इतर विभागांचे बंधारे, नाले खोलीकरण आणि नदी पुनर्भरण योजनांची राम शिंदे यांनी पाहणी केली. भारतीय किसान सभेच्या कार्यकर्त्यांनी काल कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांच्या घरावरती आसूड मोर्चा काढला. शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची कुणकुण लागताच पोलिसांनी तो जलम नाक्यावरती अडवला. त्यानंतर काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या घराच्या गेटवरती आपल्या मागण्यांचं निवेदन चिटकवलं आणि मोर्चा मागे घेण्यात आला. अहमदनगरमधल्या शेगाव आणि नगर परिषदेमध्ये एका कंत्राटदाराने चक्क एक घोडा आणून ठेवलेला आहे. शहरातील मोकाट जनावरांचा त्रास कमी करण्यासाठी नगर परिषदेने संजय नांगरे या व्यक्तीला कंत्राट दिलं होतं, पण कंत्राटदारांचे मार्च महिन्यापासूनचे पैसेच दिले नाहीत. कंत्राटदाराच्या 49,000 रुपयांची वारंवार मागणी करूनही नगर परिषदेने हे पैसे दिले नाहीत. त्यामुळे हताश झालेल्या नांगरे यांनी नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांच्या दालनामध्ये थेट घोडा घुसवत निषेध नोंदवला. तुरीचे मोजमाप केल्यानंतर त्याचा धनादेश देण्यासाठी लाच मागणाऱ्या अधिकाऱ्यांना एका शेतकऱ्याने अद्दल घडवली आहे. परभणीतील शेतकरी व्यंकटेश सोपानराव यांनी मानवत येथील नाफेडच्या केंद्रावरती तूर विक्रीसाठी आणलेली होती. तुरीची मोजणी झाल्यानंतर येथील व्यवस्थापक आणि लिपिकानं तुरीचा धनादेश देण्यासाठी या शेतकऱ्याकडे 3000 रुपयांची मागणी केली. शेतकऱ्याने वारंवार विनंती करूनही लिपिक बाळासाहेब चापके आणि व्यवस्थापक गणेश भरड यांनी तुरीचा धनादेश देण्यास नकार दिला. त्यामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्याने परभणीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभाग गाठला आणि भ्रष्ट अधिकाऱ्याच्या भांडाफोड केला. या दोनही लाचखोर अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे.
मध्य प्रदेशच्या कृषी मंत्र्यांचा नातेवाईक असल्याचं सांगत ट्रेनमध्ये धुमाकूळ घालणाऱ्या व्यक्तीला नागपूर लोहमार्ग पोलिसांनी अटक केली आहे. चंद्रशेखर पारधी असं या व्यक्तीचं नाव आहे. भोपाळवरून गोंदियाला जाणाऱ्या छत्तीसगड एक्सप्रेसमध्ये हा प्रकार घडलेला आहे. दारूच्या नशेमध्ये असणारा हा व्यक्ती जोरजोरात ओरडत होता. तसंच आपण मध्य प्रदेशच्या कृषी मंत्र्यांचा नातेवाईक असल्याचं सांगत ट्रेनमधल्या इतर प्रवाशांना दमबाजी देखील करत होता. अखेर खूप वेळ त्याचा त्रास सहन केल्यानंतर प्रवाशांनी लोहमार्ग पोलिसांकडे तक्रार केली आणि त्याला अटक करण्यात आली. लातूर शहरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून सोनसाखळी चोरी करणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केलेली आहे. राजाभाऊ राठोड असं या चोराचं नाव आहे आणि हा चोर रोज संध्याकाळी अंगावरती फक्त शर्ट घालून महिलांच्या गळ्यातील सोनसाखळ्या खेचून पोबारा करायचा. पण चोरी करताना कोणालाही संशय आला तर तो मनोरुग्ण असल्याचं नाटक करून स्वतःची सुटका करून घ्यायचा असं पोलीस तपासात समोर येत आहे. विशेष म्हणजे लातूरच्या औसा रोड परिसरातील उच्चभ्रू वस्तीमध्ये या चोराचं घर आहे. या परिसरामध्ये घर असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. या प्रकरणात पोलीस अधिक तपास करतायत. दारूची वाहतूक करणाऱ्या दुचाकीच्या धडकेमध्ये एकाचा जळून मृत्यू झालेला आहे तर एक गंभीर जखमी झालाय. माजलगाव शहरापासून 3 किलोमीटर अंतरावर राष्ट्रीय महामार्ग 222 वरती दगड पेट्रोल पंपजवळ दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाली. त्यामुळे दोनही गाड्यांनी पेट घेतला. या आगीमध्ये एक दुचाकीस्वार जागीच जळून मृत्युमुखी पडलेला आहे तर दुसरा दुचाकीस्वार हा गंभीर जखमी झालाय. एका दुचाकीस्वाराजवळ दारू बाटल्यांची बॅग असल्यामुळे दोनही दुचाकींनी पेट घेतला. तसंच अपघातस्थळी दारूच्या बाटल्या अस्ताव्यस्त पडलेल्या पाहायला मिळाल्या. अतिक्रमण हटाव मोहिमेदरम्यान घर पाडण्यासाठी आलेल्या पथकासमोरच एकाने स्वतःला पेटवून घेतलंय. अहमदनगर जिल्ह्यातील गळनिंब इथे हा धक्कादायक प्रकार घडलाय. अनिल कुलकर्णी असं याचं नाव आहे. अतिक्रमण काढण्यासाठी आलेल्या तहसीलदार, पोलीस आणि ग्रामपंचायत सदस्यांसमोर गावातील अनिल कुलकर्णी यांनी पेटवून घेतलं. यामध्ये ते 70% भाजलेत. त्यांना प्रवरा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. ज्या जागेवरती आमचं घर आहे ती जागा आमची वडिलोपार्जित आहे. गावातील काही जणांनी जाणून बुजून अनेक दिवसांपासून त्रास दिला असा आरोप करत त्यांनी स्वतः जाळून घेतलंय. आईस्क्रीमचं आमिष दाखवून 4 वर्षीय चिमुरडीवरती अत्याचार करणाऱ्या 51 वर्षांच्या नराधमाला अटक करण्यात आली आहे. नाशिकच्या सिन्नर फाटा परिसरात ही घटना घडली आहे. 51 वर्षीय व्यापाऱ्याने आईस्क्रीमचं आमिष दाखवून या चिमुरडीला आपल्या घरात नेलं आणि तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले. मुलीने याबद्दल आईला सांगितल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. आईच्या तक्रारीनंतर पोलिसांनी या नराधमाला अटक केली असून त्याच्या विरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.